नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज पाडवा. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच पाडव्याच्या पण खूप शुभेच्छा. इथं सकाळ सकाळ आज पोराने आंघोळी करून नवीन कपडे घातले ती. इकडं बाल्यानं घातलेत नवीन कपडे, अजून पण घातलेत नवीन कपडे. बाल्या काय फुलं पाडतोय काय? का र? अंगणामध्ये मस्त असा फुलांचा सडा पडलाय. आणि इकडं गवळणी घातली ती आईनं. आज गवळणी घालायचा शेवटचा दिवस. पांडव आहेत आज. काल रानातलं पांडव असते आमोस्याला, आज घरातलं पांडव. आणि इथं शेळीचे छोटे छोटे पिल्ले खेळते ती. आता ह्या शेळीची धार काढायची.
प्यायचं तुला?
इथं आता सकाळ सकाळ चहा झालाय. आदूचा कप आहे. आदू चल चहा प्यायला.
पहिला तुला दूध ओतायचं का नाही?
चहा पिऊन झाला आणि इथं आता आम्ही गुलाबजाम करायला लागलोय. आयतच पॅकेट आणले आणि आता ह्याच्यात थोडंसं थोडंसं म्हणजे थोडं थोडं पाणी घालत घालत आता हे मळून घ्यायचे आणि ह्याच्या गोळ्या करून घ्यायच्या त्या. इथं आता मी गुलाबजामच्या गोळ्या करून घेतल्या त्या, आणखी राहिले ते करायच्या गोळ्या.
विशाल आणली.
तोपर्यंत इकडं आईनं आता गुलाबजाम तळायला सुरुवात केली आणि पलीकडच्या गॅसवर पाक पण ठेवलाय करायला.
सगळ्या गोळ्या तळून झाले ते. आता पाक झाला की पाक गरम आणि तोपर्यंत गोळ्या आपल्या चांगल्या गार होते ते, मग टाकायच्या पाकामध्ये. इथं आता सगळे गुलाबजाम पाकात टाकलेत.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7:15 वाजले त्या. आणि इकडं बघा मस्तपैकी तारांवर पाखरांची शाळा भरलेली आहे. सगळ्या तारांवर भरलेली आहे. इथं घराजवळ, तिकडं रस्त्याला मोजता पण येणार नाही ती, एवढं पक्षी आहेत इकडं. उडून गेले सगळं.
एवढं पक्षी का आले तर?
एवढं पक्षी का त्यांची शाळा भरली र आज दिवाळीनंतर. बाकी किती आले तर इथं जरा कमीच राहतं, तिकडे कॅनलवर तर लय यायचं, दिसत सुद्धा नाही तर एवढं पक्षी यायचं तिकडं. चिमण्या येते, चिमण्या.
तर तिकडे पण आहेत तिकडच्या.
जेवढ्या घराजवळ तारा आहेत ना लाईटीच्या, तर सगळ्यांवर बसलेले ते चिमण्या.
तिकडं पण इकडं.
पाण्यासाठी चूल पेटली इकडं. चहा वगैरे झाला आणि आता इथं सकाळचा नाश्ता करायला लागलोय. नाश्त्यामध्ये आज फराळाचं घेतले सगळं, चिवडा, शंकरपाळी, लाडू, करंजी, अनारसं, चकली आणि बालुशाही. तर या सगळ्यांनी आता फराळ खायला, आम्ही पण खाऊन घेतो आता फराळ. आणि आज शुक्रवार, आज नॉनव्हेजचा बेत आहे, शिजतंय मटण आणि सोबत ज्वारीच्या भाकरी. मग आता इथं मिठाचं सूप घेतले प्यायला, अजून त्यात तिखट टाकलं नाही. दुपारचे 2 वाजलेत आणि आता जेवायला बसलोय. आता जेवण करून निवांत आराम आहे. माहेर असलं की काही कामच नसतं, त्यामुळं निवांतच म्हणायचं.
व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कर दीजिए. Thank you.